बघून घ्या हे सगळं आपण ह्याच्यामध्ये. आता हे जे आहे ना हिरवी मिरची, टोमॅटो, कांदा आणि पुदिना हे देखील याच्यामध्ये टाकणार आहोत. तर आता मी चिकन बिर्याणी जे बनवत आहे ना, तर हे वेगळ्या पद्धतीने बनवत आहे. तर हे बघून घ्या. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहे. याच्यामध्ये टाकत आहे मी सुहानाचा बिर्याणी मसाला. खूपच छान बिर्याणी होते ह्या मसाल्याने. तर हे मी टाकलेलं आहे 1 चम्मच. तर आता हे पूर्ण मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पर्यंत बघा. आता आपण हे पूर्ण मिक्स करून घेणार आहे. तर तुम्ही म्हणत असाल आता हे कुठली पद्धत आणले, तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा दम बिर्याणी करून बघा. इतकी सुपर म्हणजे टेस्टला इतकी छान लागते ना. मी पण आता आता शिकलेलं आहे, हे दुसरी वेळ असेल हे अशी बिर्याणी बनवायची. तर खमंग असा वास सुटलेला आहे ह्याच्यामध्येच. तर दम बिर्याणी बघा, तुम्ही म्हणत असाल कांदा, हिरवी मिरची आणि टोमॅटो हे सगळं मिश्रण आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं असतं. तर तशा पद्धतीचे हे चिकन बिर्याणी मी बनवत नाहीये. तर आता हे पूर्ण मॅरिनेट झालेलं आहे. ह्याला थोडंसं दही कमी पडलं, मी दही टाकून घेते. दहीचं प्रमाण जास्त टाकल्यानंतर बिर्याणी खूपच छान होते. तर हे बघून घ्या. याच्यामध्ये मी टाकणार आहे बेडगी मिरची लाल. हे बघून घ्या, असा असा कलर येणार आहे आपल्या. ह्यालाही सगळं आपण मिक्स करून घेऊया आणि 10 मिनिटासाठी आपण ह्याच्यावरती ताट झाकून ठेवूया. तर हा आपण राईस उकडून घेतला होता. तर चला आता 10 मिनिटं पूर्ण झालेले आहेत. तर आपल्याला चिकन फ्राय हे जे आपण मॅरिनेट करायला ठेवलं होतं हे 10 मिनटं झालेले आहेत. तर चला आता आपण गॅसकडे वळूया. चला तर आपण ठेवलेलं आहे तेल गरम आणि इकडे घेतलेला आहे मसाला. तर हे मसाला आणि तुम्ही म्हणत हे तांदूळ किती आहे, हा तांदूळ अर्धा किलो आहे आणि ते चिकन सुद्धा अर्धा किलो आहे. आणि अर्धा किलोसाठी आपण मसाला घेतलेला आहे. तुम्ही बघत आहे बिर्याणी मसाला आहे, बेडगी पावडर आहे, इसको क्या बोलते <laughs> लकड़ी. तर चलो अभी हम एक गरम मसाला डालते हैं इसमें. और चलो गरम मसाला. आता हे जे चिकन होतं आपण पूर्ण मसाल्याला लावून ठेवला होता, तर आपण हे ह्याच्यामध्ये टाकून, अरे बापरे, तर बघून घ्या, हे बॉईल होण्यासाठी आपण 10 मिनिट ठेवणार आहे चिकन. बरेच दिवस झालं, बरेच महिने झाले आपण काही रेसिपी कुठली बनवली नाही किंवा लॉंग असा व्हिडिओ बनवलेला नाहीये, त्याच्यामुळं जरा अडखळत बोलणं होत आहे माझं, समजून घ्या. तर बघत आहे तुम्ही, आपण हे मसाला आता फ्राय करून घेणार आहे. मोबाईल जरा इधर लो. हा, तर हे फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघत आहे ह्याला किती छान असा कट आलेला आहे. तर 10 मिनिटासाठी आपण बॉईल होण्यासाठी ठेवूया. तर थोडंसं म्हटलं मुलतानीने थोडंसं फ्राय करावं म्हटलं नाही का. 5 मिनिट झालेलं आहे, तर बॉईल किती छान होत आहे. तर आपण याच्यामध्ये टाकणार आहे कोथिंबीर. हे बघून घ्या. तुम्ही म्हणत असाल आता हे कसली पद्धत, कुठली पद्धत, तर तुम्ही ह्या पद्धतीने एकदा झटपट दम बिर्याणी म्हणतात ह्याला, झटपट दम बिर्याणी. तर बघा ह्याच्यामध्ये कांदा, हिरवी मिरची आणि टोमॅटो. मोबाईल सीधा पकड. हां, तर बघा पूर्णपणे बॉईल होत आहे, म्हणजे तळून निघत आहे, तुम्हाला बघायला भेटतच आहे. तर झटपट दम बिर्याणी म्हणायचं आपण. राईस तर पूर्ण उकळून घेतलेला आहेच. अजून ह्याला 5 मिनिटं आपण ठेवूया. स्टार्ट.
मी बनवत आहे झटपट दम बिर्याणी. तर इकडे बघून घ्या, या बिर्याणीला किती छान असा कट आलेला आहे. झूम करावं जरा इकडे, झूम झूम केल्यानंतर तर हा हा हा, कसं आहे, कसं आहे आपला घरचा काळा मसाला कसा आहे <laughs> याच्यामध्ये तो आहे का, किती छान असा कलर आलेला आहे. हा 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 हा, झाले नाही, मस्त बॉईल झालेला आहे. तर चला आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत हे राईस. तर ह्याला म्हणते झटपट बिर्याणी, दम बिर्याणी. तर हे याला फक्त आपल्याला जास्तीत जास्त फक्त आणि फक्त 15 मिनिटं याच्यावरतीच ठेवायचं आहे. तर तुम्ही बघून घेत आहे. आता ह्याच्यावरती आपण टाकणार आहोत कलर, कलर आणि कोथिंबीर. तर हा आहे कलर, आपण इथं कलर टाकून घेत आहोत. आता मी टाकत आहे ग्रीन कलर. ओके, टनटडान टनटडान. तर आता आपण ह्याच्यावरती कोथिंबीर टाकून घेत आहे. तर जास्तीत जास्त 10 मिनिटात तयार झालेली आहे आपली झटपट अशी दम बिर्याणी. तर चला आपण याच्यावरती झाकण घेऊया. हे वेल डन. ओपन करून दाखवते तुम्हाला. आहे ना, किती छान असा कलर आलेला आहे. तर चला, वाव, किती मस्त असं छानसा कलर आलेला आहे. तर आपण घेत आहोत प्लेटमध्ये. कशी झालेली आहे बिर्याणी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूपच छान. इधर हे बघून घ्या, किती छान बिर्याणी केलेली आहे, झटपट दम बिर्याणी. तुम्ही म्हणत असाल आहे ना, कुठेतरी मसाला राहिले का, एकदम पीस वगैरे किती छान मस्त असे झालेले आहेत. चिकन सुद्धा पूर्ण टोटली असं बॉईल झालेलं आहे. आणि इथं आहे कोशिंबीर. खूप छान मस्तच असा सुगंध सुगंध चोहीकडे. तर तुम्ही सुद्धा अशी दम बिर्याणी करा, झटपट दम बिर्याणी. मी जशी रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे त्या रेसिपी प्रमाणे तुम्ही सुद्धा बिर्याणी अशीच करा, झटपट, चविष्ट, खूप छान. चला तर आम्ही आता जेवण घेणार आहे. तर बाय बाय.